आमचे माजी गटनेते अनिल भाऊ बोरा यांनी गोंडखेडा शिवारातील एक खदान संदर्भात अर्ज दिलेला आहे तहसीलदार साहेबांना. तो अर्ज असा आहे की बेकायदेशीररित्या या ठिकाणी मुरुम भरून नेलेला आहे. त्यांनी अर्ज दिला, परंतु त्या ठिकाणी तहसीलदार साहेब म्हणतात मी तलाठ्याला पाठवलेलं आहे, स्पॉट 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 पंचनामा करणार आहे, परंतु एक महिना झाला अद्यापपर्यंत तलाठी किंवा सर्कल त्या स्पॉटवर जाऊन पंचनामा केलेला नाही. करोडो रुपयाचा महसूल शासनाचा या ठिकाणी बुडतो आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणी तहसील कार्यालय बिलकुल मुंग गिळून गप्प बसलेलं आहे. राजकीय दबावापोटी कुठली कारवाई होत नाही, शासनाला लुबाडण्याचं काम चाललेलं आहे. हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. म्हणून तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, त्वरित या ठिकाणी जे कोणी असतील त्या स्पॉटवर जाऊन पंचनामा करावा. त्यांनी रीतसर आपली परवानगी घेतलेली आहे का, त्यांनी किती मुरुम त्या ठिकाणी उचललेला आहे, जो खड्ड्यातून मुरुम उचललेला आहे त्याची लांबी रुंदी काढून किती ब्रास मुरुम गेलेला आहे त्याची तेवढा त्यांनी शासनाला पैसा भरला का, हे शहानिशा करावी. अगर नसेल त्यांच्यावरती त्वरित त्यांनी फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी या ठिकाणी मी करतो. जर तसं नाही झालं तर आम्ही तीव्र प्रमाणामध्ये या ठिकाणी तहसील कार्यालयात जाऊन आंदोलन करणार आहोत. आज आपण जर बघितलं अनेक गोष्टी अशा आहे की शासनाला लुबाडण्याचं काम चाललेलं आहे. मी माझ्या गावाचं या ठिकाणी उदाहरण देऊ इच्छितो. ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीचा भोगोटा संबंधित इस्माने एक एकर जागा कंपाऊंड करून सण ताब्यात घेतलेली आहे. ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव केला, मासिक सभेचा ठराव केला, पोलीस संरक्षण मागितलं. पोलीस संर संरक्षण मागितल्यानंतर पी आय साहेबाकडे अर्ज दिला, त्यांनी एस पी साहेबाकडे पाठवलं, एस पी साहेबांनी परत व्हेरिफिकेशन करून पी आय साहेबाकडे दिलेलं आहे. परंतु राजकीय दबावापोटी आम्हाला पोलीस संरक्षण मिळत नाही. सरकारी जागा आज खाजगी लोकांच्या घशात घातली जाते, सरकारचं नुकसान होतं आहे. म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे तुम्ही राजकीय लोकांसाठी कामं करता का शासनासाठी कामं करतात? तुम्हाला पगार सरकार देतं का राजकीय लोकं देतात? हा प्रश्न मला त्यांना या ठिकाणी विचारायचा आहे. म्हणून असं जर कोणी करत असेल तर आम्ही सहन करणार नाही.